ठिकाणी माहिती अधिकार कार्यशाळेसाठी आलेले आहेत. माहिती अधिकार कायद्याचा दुरुपयोग होतोय असे आरोप होत आहेत किंवा त्याचा काय फायदा, नेमकं काय सांगाल?
नाही, माहिती अधिकार कायद्याचा दुरुपयोग होतोय असे आरोप जे करतायत त्यांना आमचं असं सांगणं आहे की तुम्ही हे कुठेतरी याचे पुरावे द्या आणि ते तुम्ही पोलिसांमध्ये गुन्हे दाखल करा, फोनवर रेकॉर्डिंग करा. जे तुमच्याकडे पैसे मागतायत किंवा काही प्रकारचे तुम्हाला धमक्या देत आहेत, फोनवर रेकॉर्डिंग करा, खंडणीखोरीचे गुन्हे दाखल करा. ब्लॅकमेलिंगचा आरोप करताना आमचं म्हणणं एवढंच असतं की जो ब्लॅक करतो त्यालाच ब्लॅकमेलिंगची भीती वाटते आणि त्यामुळे ब्लॅक करणं थांबलं तर ब्लॅकमेलिंग बंद होईल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की लोकं आम्हाला त्रास देतात म्हणण्यापेक्षा आपण जेवढी माहिती माहिती अधिकार कायद्याच्या कलम 4 प्रमाणे स्वतःहून घोषित करणं अपेक्षित आहे ती आपण केली का याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. ती जेवढी माहिती आपण स्वतःहून देऊ तेवढे येणारे अर्जच कमी होतील आणि मग हा त्रास देण्याचा, ब्लॅकमेलिंग वगैरे सगळे विषय आपोआप संपतील.
सर, आजच्या आपल्या कार्यक्रमाबद्दल काय सांगणार?
नाही, आज आम्ही लोकांपर्यंत हेच पोचवायला आलोय की ह्या कायद्याचा चांगला उपयोग कसा करायचा, त्यासाठीचे वेगवेगळे नियम अधिनियम काय आहेत आणि काही उदाहरणं की ज्यातनं लोकांना एक मिळालं पाहिजे ट्रेनिंग की आपण कशा प्रकारे हा कायदा वापरला पाहिजे.
माहिती अधिकार कायदा हा कुचरण्यासाठी काही प्रयत्न होत आहेत बुवा, तो बंद पडावा यासाठी काय सांगाल त्याबद्दल?
नाही, हा कायदा कोणालाच नको आहे, ना प्रशासनालाही नको आहे, राजकीय पक्षांनाही नको आहे. पण दुर्दैवाने आता तो त्याला किल करणं अशक्य आहे, म्हणून मग त्याला आता कुठेतरी ICUमध्ये टाकून द्यायचा. मग 2-2 वर्ष पेंडिंग राहतील एवढी अपीलं पेंडिंग ठेवायची, त्यानंतर सरकारी अधिकाऱ्यांना जो दंड व्हायला पाहिजे तो करायचाच नाही. अशा प्रकारे सगळं केल्यामुळं कुठेतरी सामान्य माणसाचा धीर खचला पाहिजे आणि त्यांनी माहिती अधिकार वापरणंच बंद केलं पाहिजे, अशा प्रकारे दुर्दैवाने प्रयत्न सुरू आहेत.
माहिती अधिकार कायदा, त्याचा उपयोग दुरुपयोग याबद्दल काय सांगाल?
दुरुपयोगाबद्दल मी काही सांगणार नाही, कारण माहिती अधिकार कायद्याचा दुरुपयोग होतच नाही. जे लोक माहिती अधिकार कायद्याचा दुरुपयोग होतो आहे असं म्हणतायत त्यांनी एकदा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. माहिती अधिकारामध्ये फक्त माहिती दिली जाते आणि ती त्या कार्यालयात आहे ती माहिती दिली जाते. जर त्या कार्यालयामध्ये कुणाला तरी ब्लॅकमेल करावा अशी माहिती असेल तर तो कार्यालयाचा दोष आहे, त्या त्या व्यक्तीचा दोष आहे. म्हणजे एखाद्याने दरोडा घातला आहे म्हणून त्याची माहिती कोणतर मागतंय तर मग जो माहिती मागतोय त्याला दोषी ठरवायची ही प्रथा बरोबर नाही. मुळामध्ये माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी करण्यात 20 वर्षामध्ये शासन प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. त्यांनी नियमाप्रमाणे 12 ऑक्टोबर 2005 पूर्वी लोकांना जेवढी माहिती द्यायला पाहिजे होती किंवा जी उघड करायला पाहिजे होती ती त्या काळातही केली नाही आणि अजून 20 वर्षानंतरसुद्धा केलेली नाही. त्यामुळे माहिती अधिकाराचा दुरुपयोग जर कोणी करत असेल तर ते शासन आणि अधिकारी करतायत. सामान्य माणूस याचा दुरुपयोग करूच शकत नाही, कारण सामान्य माणसाला जर अर्ज करायची गरज पडू नये एवढी माहिती शासनाने घोषित करायची आहे आणि अर्ज करायचा असेल तरी जनमाहिती अधिकाऱ्यांनी त्याला मदत करायची आहे. त्यामुळे सामान्य माणसाचा याच्यात काही दोष नाही.
आज जर सामान्य माणसाला अर्ज लिहिता येत नसेल आणि जर तो चुकीचा अर्ज लिहित असेल तर ती जबाबदारीसुद्धा शासनाचीच आहे. त्यामुळे शासनाने आता तरी 20 वर्षानंतर तरी आणखी हवे तर 120 दिवस घ्यावेत, परंतु नियमानुसार जी माहिती प्रसिद्ध करण्याची गरज आहे ती माहिती प्रसिद्ध केली पाहिजे. अन्यथा लोकांमध्ये जो आता अधिकाऱ्यांबद्दलचा असंतोष वाढतोय तो आणखी वाढत राहील, याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.